नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या शिष्यवृत्तीच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे आणि पाचवा दिवस म्हणजे हा पांढऱ्या रंगाचं प्रतीक आहे. आणि आम्ही शिक्षक आहोत. आमच्या शिक्षकाचं सर्वात महत्त्वाचं शस्त्र कुठलं असेल तर तो म्हणजे पांढरा खडू. आणि आम्हाला खूप अभिमान आहे की आज ललित पंचमी आहे, सरस्वती मातेला सुद्धा पांढरं वस्त्र त्या ठिकाणी परिधान केलेलं असतं आणि आजचा पांढरा खडू हा शिक्षकांचं एक प्रतीक असलेला आहे. तुम्हा सर्वांना ललित पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आपल्या पाठाकडे येऊयात. आज आपण शिष्यवृत्तीच्या तासिकेमध्ये एक ट्रिक पाहणार आहोत. स्पर्धा परीक्षा म्हटलं की तुम्हाला अनेक ट्रिक माहीत करून घेणं हे आवश्यक आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेचं ज्यावेळेस ट्रिक पाहणार आहोत ती बुद्धिमत्ता, भूगोल कुठल्याही विषयाच्या संदर्भामध्ये आहे. पण तो स्कॉलरशिप असो, एन एन एम एस असो, एम टी एस असो, एन टी एस असो किंवा आयुष्यामध्ये तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देणार असाल तर त्यासाठी ही ट्रिक तुम्हाला खूप उपयोगी आहे. तुम्ही सांगा बरं, महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे कसे लक्षात ठेवायचे त्याची एक सोपी ट्रिक आहे. हे वाक्य लक्षात ठेवायचे, अगं कमल उठ, पाय धु, चहा भजे रस बनव. कुणाला उठवायचे? कमलला. परंतु चहा भजे रस बनवण्याच्या अगोदर काय धू? पाय. म्हणजे अगं कमल उठ, पाय धू, चहा भजे आणि रस बनव. आता या संपूर्ण वाक्यावरून एकेका अक्षरावरून आपण जिल्ह्यांची नावं बनवणार आहोत. आपण सुरुवातीला सर्व अक्षर आपण एका खाली एक लिहून घेऊया. लिहायचे? हो. पहिलं काय आहे? अ. त्यानंतर काय आहे? ग. ग नंतर काय आहे? क. क नंतर काय आहे? म. म नंतर काय आहे? ल. चला, ल नंतर काय आहे? उ. उ नंतर थ. थ नंतर काय आहे? पा किंवा आपण प लिहिलं तरी चालतं. त्यानंतर काय आहे? य. य नंतर काय आहे? ध. ध नंतर काय आहे? च. च नंतर ह. नंतर घ. घ नंतर ज. ज नंतर र. र नंतर स. स नंतर ब. ब नंतर न. न नंतर बघा विद्यार्थी मैत्रिणींनो, साधं सरळ जर वाक्य घेतलं ना तर ते आपल्या लक्षात राहत नाही. वाक्य थोडं विनोदी पाहिजे ना. विनोदी वाक्य असलं म्हणजे ते काय होतं, लक्षात राहतं. मग ते हात धू किंवा पाय धू, आपल्याला आपल्या जिल्ह्याचं नाव आलं पाहिजे म्हणून आपण हात नाही घेतले, आपण काय घेतलेले आहे? पाय घेतलेले आहे. म्हणून अगं कमल उठ, पाय धू, चहा भजे रस बनव. आता आपण या पूर्ण वाक्यातील जे काही अक्षर आहे ते अक्षर आपण एका खाली एक लिहून ठेवलेले आहे. आपल्या किती जिल्ह्यांची नावं बनवायची आहेत? छत्तीस. आता पहिलं अक्षर आपण घेतले अ. अ पासून जिल्ह्याचं नाव सांगा. औरंगाबाद. आता औरंगाबादचं नाव संभाजीनगर झालेलं आहे, परंतु आपण लक्षात ठेवण्यासाठी काय घ्यायचंय? औरंगाबाद. अ पासून आणखीन जिल्हे आहेत. कोणता? अहमदनगर. अहमदनगर. आणखीन अमरावती.
अमरावती.
आणखीन अकोला. राईट. काय आहे? अकोला. किती झाले? चार. औरंगाबाद ज्याला आपण संभाजीनगर देखील म्हणू शकतो, अमरावती, अहमदनगर आणि अकोला. आता त्यानंतर आहे ग. ग पासून जिल्हा गडचिरोली. गडचिरोली. आणि आणखीन एक जिल्हा आहे ग पासून, तो आहे गोंदिया. कोणता आहे? गोंदिया. झाले दोन. त्यानंतर क. क पासून जिल्ह्याचं नाव सांगा. कोल्हापूर. राईट. काय आहे? कोल्हापूर. अगदी बरोबर आहे. त्यानंतर आहे म. म पासून जिल्हा मुंबई. काय आहे? मुंबई. मुंबई पण आहे आणि नवी मुंबई पण आहे. नवी मुंबई. त्यानंतर आहे ल. ल पासून जिल्ह्याचं नाव सांगा.
लातूर.
लातूर. राईट. लातूर पॅटर्न सगळ्यांना माहिती आहे, म्हणून लातूर सगळ्यांच्या लक्षात राहणार. त्याच्यानंतर उ.
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. उस्मानाबाद आला आता धाराशिव असं म्हटलं जातं. म्हणजे जसं औरंगाबादचं नामकरण संभाजीनगर झालेलं आहे, तसं उस्मानाबादचं धाराशिव झालेलं आहे. म्हणून आपण लक्षात ठेवण्यासाठी उस्मानाबाद असं लिहू शकतो. उ पासून परत कोणता आहे? नाही, एकच आहे. आता ठ. ठ पासून ठाणे. राईट. काय आहे? ठाणे. त्याच्यानंतर प. आपला जिल्हा जगात जर्मनी, भारतात परभणी. प पासून आणखी पालघर.
पालघर.
राईट, पालघर. आणखीन एक जिल्हा आहे प पासून पुणे. काय आहे? पुणे. चला त्यानंतर य. यव पासून राईट, यवतमाळ. य पासून काय आहे? यवतमाळ. त्यानंतर ध. धुळे. राईट. काय आहे? धुळे. त्यानंतर च. च पासून
छत्तीस.
चंद्रपूर. अ पासून एकच आहे जिल्हा. त्यानंतर भ.
भंडारा.
भंडारा. राईट, भंडारा. त्यानंतर ज.
जालना.
जालना. राईट, जालना. आणखी ज पासून जळगाव. ज पासून काय आहे? जळगाव. र पासून आहे रत्नागिरी. त्यानंतर आणखीन र पासून कोणता जिल्हा? आपल्या संपूर्ण स्वराज्याचं, महाराष्ट्राचं आराध्य दैवत रायगड. त्यानंतर आणखीन एक जिल्हा झाले, दोनच आहेत, रत्नागिरी आणि रायगड. त्यानंतर स पासून सांगली. त्यानंतर सातारा, राईट. आणखीन सोलापूर, शाबास, सोलापूर. चला, त्यानंतर ब, बीड, राईट. त्याच्यानंतर आणखीन बुलढाणा. त्यानंतर न, न पासून काय आहे? नाशिक. आणखी नागपूर. आणखी नांदेड, राईट. हे पहा, न पासून नाशिक एक जिल्हा, नागपूर एक जिल्हा, नांदेड आणि आणखीन एक जिल्हा नंदुरबार, राईट. काय आहे? नंदुरबार. त्याच्यानंतर व, व पासून वाशिम, वाशिम आणि वाशिम आणि महात्मा गांधींचं वास्तव्य आहे अशा ठिकाणी हम्म? वर्धा. काय आहे? वर्धा. पहा विद्यार्थी मित्र, स पासून आपण सांगली एक जिल्हा घेतला, सातारा एक जिल्हा घेतला, सोलापूर एक जिल्हा घेतला आणि आणखीन एक जिल्हा आहे स पासून, कोण सांगेल? सिंधुदुर्ग. कोणता आहे? सिंधुदुर्ग. तर अशा पद्धतीने आपण पाहूयात आपले छत्तीस जिल्हे झालेत का? पाहिजेत. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, त्यानंतर अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस गुण जुळाले. जुळले ना? आपण अग कमल उठ पाय धू चहा भजे रस बनव या वाक्यापासून आपण पूर्णपणे जिल्ह्यांची नावं लिहिलेली आहेत. लक्षात आली सगळ्यांच्या? महाराष्ट्रातले किती जिल्हे लक्षात ठेवायचे? अग कमल उठ पाय धू चहा भजे रस बनव. कळालं सगळ्यांना? तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे पाहिलेले आहेत. प्रत्यक्ष जरी छत्तीस जिल्ह्यांचा प्रवास केला नसेल तरीही आज आपण आपल्या वर्गामध्ये फलकावर या छत्तीस जिल्ह्यांचा प्रवास केलेला आहे. तर सगळ्यांना छत्तीस जिल्हे लक्षात राहतील? मग आता वाक्य तुम्हीच सांगायचं आहे. अग समजलं सर्वांना? छत्तीस जिल्ह्यांचे नाव आता विसरणार का? लक्षात राहतील? ओके, धन्यवाद.